गवर्वर बूट फेकला तर रामदास आठवल्याचं हो तोंड उघडलं का म्हणजे बघा इंडिव्हिज्युअल एका दलितासाठी सुद्धा काय करू शकतो <laughs> आज महाराष्ट्रामध्ये दिवाळीच्या दिवसात अनेकांच्या घरात दिवा पेटलेला नाही विशेषतः शेतकरी मंडळींच्या त्यांची जमीन पीक पाऊस येतो ओला दुष्काळ पडतो पिकं नाचदूज होतात पण आता जी जमीन त्यांना आयशीवर पोचते ती जमीनच वाहून गेली ती जमीनच वाहून गेली आणि त्याचं कारण पर्यावरण हे आता अंबानी अदानी हिमालयात सुद्धा विहिरी कोणाचे प्रयत्न देते यालाच्या म्हणजे सगळ्या पर्यावरणाची रास केल्या मुठभरांच्या स्वार्थासाठी त्याच्यामुळे हे पाऊस येतो हा पाऊस या वर्षाचा पाऊस नैऋत्य मान्सून पाऊस नव्हता हा अवकाळीच पाऊस होता एप्रिलमध्ये सुरू झाला तो आत्ता अजून संपलेला नाही आणि पिकं गेलीत शेती गेली हे आकाश फाटल्यानंतर संघी म्हणजे त्यांना काय मदत करणार आणि किती करणार ते पॅकेज फक्त जाहीर करणार यांची पॅकेज जाहीर करण्याची पद्धत आपल्याला माहिती आहे यांनी लाडक्या बहिणीसाठी पॅकेज दिलं इलेक्शन संपल्यावर पॅकेज संपलं त्यामुळे अशी परिस्थिती आहे आणि आज दलितांवर जो अन्याय होतो आता एक चांगला पोरगा लंडनमध्ये नोकरी त्याला मिळते ब्रिट ब्रिटनमध्ये नोकरी मिळते आणि त्या शाळेला फक्त लिहितोय की मी तुमच्या शाळेत या या वर्षात होतो ज्या शाळेने त्याला रेकमेंड केलेले विरुद्ध तो चांगला स्टुडंट आहे म्हणून त्याला पत्र दिले शिफारशी केलेले आहेत ती शाळा म्हणते की तू चांगला नव्हता कारण त्याची नोकरी जावी असा त्यांचा प्रयत्न होता म्हणजे बघा इंडिव्हिज्युअल एका दलितासाठी सुद्धा मणवाद काय करू शकतो हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे आणि हे अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे शरम वाटली पाहिजे संविधानातले बंधुतेला हे तडा देतात संविधानाला हे समता राजकीय राजकीय न्याय सामाजिक न्याय आर्थिक न्याय हे अशा सगळ्या संविधानाचे तुडवलेली पायदळी आणि आज आम्हाला सगळ्यांना दलितांना आमचे दलित नेते काय करतात सगळे दलित नेते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मोदीला मदत करतायत आता गवळीवरच बूट फेकला तर रामदास आठवलेचं तोंड उघडलं का पासवांचं तोंड उघडलं का मायावतीचं उघडलं का कशाचे नेते कोणाचे नेते येते कोणाचं काम करतात आणि कशा करतात तर फक्त स्वतः स्वार्थ हट तो जर स्वार्थ बाबासाहेबांनी केला असता तर तुमच्या ढोंगणात आज पार्श्वभागात पसापसा माती गेली असती विचार करा आणि माझ्या सगळ्या बांधवांनो एकत्र या हे सोडा हे सगळं राजकारण वगैरे पहिल्यांदा जात पात धर्म पंथ सोडून मतदान थोडाल करा आणि आज तुम्हाला काँग्रेसशिवाय पर्याय आहे मी काँग्रेसशी नाही काँग्रेसने मला जेलमध्ये ठेवलेले काँग्रेसने मला पोलीस कोठडीत ठेवलेले आहे आणि हे सगळं मी सहन करून सुद्धा सांगतो देशाला आज बाबासाहेब असतं तर काय केलं असतं असा विचार आपण केला पाहिजे जुन्या काहीतरी काढायचं बाबासाहेब म्हणत होते काँग्रेस जळतं घर आहे तर जळलं ना ते जळलं त्यावेळेस आज राहुल गांधी आणि गांधी फॅमिली जर करप्ट असती तर यांनी त्यांना बाहेर ठेवलं असतं का मुख्य शत्रू त्यांचं आज नेहरू फॅमिली ही त्यांचे मुख्य शत्रू आहे अरे नेहरूने त्यांच्या वडिलांनी स्वतःची सगळी प्रॉपर्टी देशाला दिलेली आहे किती या नेहरू फॅमिलीने आता करप्शन केलं तर देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा नेहरूची स्वतःची तीनशे कोटीची प्रॉपर्टी देशाला दिली स्वातंत्र्य चळवळीत जेव्हा त्यांच्या वडिलांनी मोतीलाल नेहरूने अलाहाबादची सगळी प्रॉपर्टी ते एक मोठे नामांकित वकील होते अलाहाबादची सगळी प्रॉपर्टी काँग्रेसला दिली यांना सगळा इतिहास खोडायचा आहे आता तर मोगलांचा इतिहास काढून टाकला आता तर म्हणजे इतकी यांनी घाण करून ठेवलेली ना ती घाण दुरुस्त करायला आम्हाला यांचं राज्य नसलं तरी आणखी पन्नास वर्ष लागतील तेव्हा अशा परिस्थितीत आम्ही भयंकर संकटात आहोत विशेषतः दलित मुस्लिम फार संकटात आहेत मी सगळ्यांना सांगतो की दलितांची हवा मुस्लिमांची हवा दलितांचं पाणी मुस्लिमांचं पाणी ब्राह्मणांचं पाणी हवा वेगळे आहेत का तेव्हा दलित मुस्लिम आदिवासी एकत्र आले पाहिजेत हा माझा एकोणीसशे शहात्तर पासून प्रयत्न आहे मिलिन लॉ कॉलेजमध्ये मी एकोणीसशे शहात्तर साली भाषण केलं आणि तिथं म्हटलं होतं की आर एस एस आणि ब्राह्मणांमध्ये विचार हे आमच्या सगळ्या दुःखाचं मूळ आहे त्या दुःखाच्या मुळाच्या विरुद्ध आम्हाला उठायचं असेल तर आंबेडकरवादी जनता देशाला त्यांनी नेतृत्व दिलं पाहिजे कारण विचाराने ते परिपक्व वाटले मला पण नेते सगळे चोर निघाले म्हणून आज आम्ही सगळ्यांनी दलित आदिवासी मुसलमानांनी बरोबर येऊन जर काम केलं तर आम्ही अजूनही आमच्या लोकांना वाचू शकतो गुलामगिरीतून मुक्त होऊ शकतो जय भारत जय संविधान जय भीम जय शिवराज आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स